मधून रुबीना मुला. आज आपल्याबरोबर मतलब एलायस डी`स्लवा आहेत. ते काल नवजीवन जी झेडपीची शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा, तिथे गेलेले. तर त्यामध्ये बोला सर, तिथे काय झालं?
काल त्या शाळेमध्ये मी गेलेलो असताना तिथे तिथले मुख्याध्यापक आहेत त्यांच्याशी चर्चा केली, कारण त्या मुख्याध्यापकाविरुद्धही तिथल्या शिक्षकांची तक्रार आलेली होती, माझ्याकडेही आलेली होती आणि पंचायत समितीमध्येही त्यांनी तक्रार दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने मी अगोदर सोमवारी BDO मॅडमशी बोललेलो होतो आणि काल मी स्वतः जाऊन त्या शाळेत पाहणी केली. माझ्या जोडीला माझे कार्यकर्ते होते. आम्ही तिथे पाहणी केलेली असता तिथलं जे वातावरण आहे ते मुलांच्या आरोग्यास एकदम धोकादायक आहे. तिथे अक्षरशः आळ्या पडलेल्या होत्या, बाथरूमचा वास इतका येतो की मुलांना वर्गातही बसू शकणार नाही अशा पद्धतीने तिथे घाणीचं साम्राज्य होतं. आणि ज्या मुख्याध्यापकाविरुद्ध शिक्षकांनी तक्रार केलेली होती त्या शिक्षकांनाही मुख्याध्यापक दम देत होते की तुम्ही माझं काही करू शकणार नाही, माझे हात वरपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि त्या मुख्याध्यापकांनी म्हणजे जे शासनाचा आहार येतो त्या आहारामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. 2023ला मुलांना 25 वेळा अंडी द्यायला पाहिजे, ते 2च वेळेला अंडी दिलेली आहे. तसंच काही वेळेला ते आहारही देत नाही आणि असं उद्धटपणे बोललं जाते की एक दिवस आहार नाही दिला तर काय मुलं काय मरणार नाही. त्या अशा मुख्याध्यापकाला तिथे ठेवणं किती योग्य आहे? अशा मुख्याध्यापकाला निलंबित करून त्याला घरीच बसवण्यात यावं, कारण त्या मुख्याध्यापकांच्या भरपूर तक्रारी आहेत. आणि त्या बाबतीमध्ये मी गट शिक्षण अधिकारी डोलारे साहेब, BDO madam यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे. काल डोलारे सरांनी त्या शाळेला भेटही दिलेली आहे. आता त्याचा अहवाल मला त्यांच्याकडून घ्यायचा आहे की तुम्ही जाऊन तिथे प्रत्यक्ष काय पाहणी केली आणि काय बघितलं.
मी काय सांगते सर, ज्यावेळेला मुलं म्हणजे तिथे बाथरूमसाठी सोय नव्हती, बरोबर, शौचालयाची सोय नव्हती, तर आता तिथे 7वीपर्यंतचे वर्ग आहेत, म्हणजे तिथे मुलीही असणार, म्हणजे मुली तिथे कुठे जातात?
हो. हा. नाही, मी त्यांना विचारलं, ते मुलीसाठी वरती आहे आणि ते आपण प्रत्यक्ष तिथे बघितलं ना, पण ते बोलले तिथे चांगलं आहे म्हणून. पण मुलांचं जे बघितलं बाथरूम ते एकदम म्हणजे थर्ड क्लास, की तिथे जवळ कोण आजूबाजूला उभे राहू शकत नाही आणि त्या ह्याच्यामध्ये मुलं कसं काय शिक्षण घेतात आणि एका वर्गामध्ये 70-70 80-80 मुलं कोंबलेली आहेत आणि त्या शाळेला शिक्षक कमी आहेत.
आणि मी काय सांगते, तिथे अजून एक प्रकार होता, म्हणजे जो तुम्ही सांगितलात की तिथे म्हणजे सगळी तोडफोड वगैरे झालेली, क्लासची सगळे खिडक्या दरवाजे तोडलेले, तिथे चरतुले गर्दुले येतात वगैरे, म्हणजे हे कितपत योग्य आहे?
हां.
आता हे अयोग्यच आहे, पण त्यासाठी या मुख्याध्यापकांनी तक्रार दाखल करायला पाहिजे. त्याविषयी मी त्यांच्याशी बोललो की तुम्ही तक्रार का दाखल केली नाही? ते बोलले मी तक्रार दाखल करायला गेलेले, पण पोलिसांनी तक्रार दाखल केली नाही की आम्ही तुम्हाला बोलवतो असं ते बोलले. पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही नावं सांगा. ते सांगतात मी नावं कसं सांगणार? अरे तुमच्या समोर जर अन्याय होत असेल तर तुम्ही नावं त्यांची घ्यायला पाहिजेत ना. आज जर त्यांची नावं जर तुम्ही नाही घेतली मग ते राजरोसपणे असंच करणार. आज त्या शाळेतला TV चोरीला गेलेला आहे, भांडी चोरीला गेलेली आहे. आता नक्की चोरीला गेले आहेत का काय आहेत तो प्रकार बघावा लागेल.
नाही नाही, पण वर्गाची पण बघितली तुम्ही, पूर्णपणे तोडफोड झालेली होती, बरोबर? मग त्यावरती म्हणजे पोलिसांचा पण रोल आहे ना, म्हणजे पोलिसांनी का तिथे तक्रार लिहून नाही घेतली, हा पण एक हे आहे ना प्रकार आहे मोठा.
आता त्या बाबतीत मुख्याध्यापकांनी काय पाठपुरावा केलेला आहे आणि काही नाही ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळे ते मुख्याध्यापकांशी बोलूनच ते करावं लागेल आणि त्यांना BDO madam किंवा गट शिक्षण अधिकारी डोलारे साहेबांनी त्यांना तक्रार दाखल करायला सांगितली पाहिजे.
मी काय सांगते, आणि हे आपले जे मुख्याध्यापक आहेत ते जे म्हणजे परस्पर म्हणजे गैरहजर असतात, तर तुम्ही सांगा म्हणजे त्यांची दैनंदिनी घेण्यापेक्षा बायोमेट्रिक म्हणजे हजेरी घेण्यासाठी पण तुम्ही हे करा ना. म्हणजे
मी काल डोलारे साहेबांशी बोललेलो आहे, तिथे बायोमेट्रिक तिथे हजेरी घ्या आणि तिथे CCTV कॅमेरेही बसवा. म्हणजे काय चाललंय काय नाही, तरी पण CCTV कॅमेरे जरी बसवले तरी तुम्हाला माहिती आहे सरकारी कार्यालयामध्ये CCTV कॅमेरे आहेत, पण त्याचा काही उपयोग नसतो. ते एक ते फिरवलेले असतात किंवा बंद तरी करून ठेवलेले असतात. तरी पण माझी विनंती आहे की CCTV कॅमेरे तिथे आहे आणि बायोमेट्रिक हजेरी घेतली पाहिजे.
मी काय सांग
कारण मुख्याध्यापकाविरुद्धच तक्रार आहे की ते शाळेत नसतात. ते सांगत असतात मी इथे मिटिंगला गेलोय, तिथे मिटिंगला गेलोय. रोजच्या तर मिटिंग नसतात. कारण मी माझा कार्यकर्ता 4 वेळा तिथे पाठवून तिथे नक्की खात्री करून घेतली, त्या चारही वेळेला मुख्याध्यापक तिथे नव्हते.
आणि मी काय सांगते, ते सर काय बोलले, मुख्याध्यापक काय बोलले की BDO madam एक दिवस अगोदर येऊन गेला, मग त्यांनी तिथे काय पाहणी केली?
हां
म्हणजे तिथे तुम्ही बघितलं एकदम गलिच्छ वातावरण होतं, मग त्यांनी पाहणी काय केली?
हां BDO madam नव्हत्या गेल्या तिथे. तिथे जे पोषण आहाराच्या ज्या मॅडम आहेत त्या गेलेल्या आणि त्यांच्या जोडीला इतर होते, त्यांनी ती पाहणी केली. आता मी BDO मॅडमला मी विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे पाहणी करावी आणि संपूर्ण तिथली चौकशी करावी की खरं काय आहे ते. पण हा मुख्याध्यापक आहे तो तिथल्या शिक्षकांना दमदाटी करत असतो आणि गटबाजी करत असतो.
आणि मी काय सांगते दुसरी,
जे आपल्या बाजूने बोलणार त्यांनाच फक्त ते सहकार्य करत असतात आणि इतरांना दमदाटी करत असतात.
मी काय सांगते, तिकडे जो मंदिर आहे, जो तुम्ही बोलला की तिथे मंदिर आहे, त्याची काय अवस्था होती?
हां. मंदिराची अवस्था म्हणजे न बोललेलीच बरी आहे, कारण तो आपला विषय नाही. आपला विषय आहे फक्त शाळेपुरता. ते आपण हां हां
नाही, पण तो शाळेच्या आवारामध्ये आहे ना, म्हणजे गलिच्छपणा हा सगळीकडेच आहे, म्हणजे त्यांच्या गेटच्या मध्ये आहे.
म्हणून माझं म्हणणं आहे, त्या मंदिराच्या तिथे कंपाऊंड घालून तो एरिया बंदिस्त करावा. म्हणजे तिथे जे गर्दुले किंवा चोरी करणारे येतात ते येणार नाहीत. कारण मला सुद्धा काही वेळेला असं वाटते की एवढं तिथे कंपाऊंड उंच आहे आणि चर्ची गर्दुले कसे काय येतात?
नाही, पण आतमध्ये कुत्रे पण येत आहेत, बरं, म्हणजे सगळं घाणीचं वातावरण आहे ते म्हणजे तिथे त्यांची कोणतीच म्हणजे सुरक्षा नाही आहे म्हणजे.
सुरक्षा तशी कोणतीच नाही आहे आणि
पण ही पूर्णपणे जबाबदारी त्यांच्या मुख्याध्यापकाची होती, बरोबर? म्हणजे तुमचा
ही जबाबदारी मुख्याध्यापकांचीच आहे आणि ती त्यांनी मान्य करायला हवी. पण.